नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भावनाला सापडला रवी विरुद्ध आता भक्कम पुरावा. तर रवीला आता पोलीस अटक करणार आणि आपल्या सिद्धूला बाहेर सोडणार. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता बिचारी भावना सिद्धूला भेटण्यासाठी किती तडफड करत असते, कारण की तिच्या जीवाची ही तडफड पाहून आपल्याला देखील खूपच वाईट वाटत असतं. परंतु गाडे पाटील घराण्यामध्ये कोणाला वाईट वाटत नसतं, कारण की त्या लोकांचं असं झालेलं असतं की सगळा काय आरोप आपल्या भावनावरती टाकत असतात, कारण की त्यांना असं वाटत असतं की त्यांच्या सिद्धूला अटक झाली म्हणजेच ते काय सिद्धूला झालं हे सगळं भावनामुळेच झालं. पण ते विसरून गेलेत की यामध्ये बिचाऱ्या भावनाची एवढी पण काही चूक नाही जेवढी ती लोकं समजत आहेत. पण यामध्ये सगळ्यात मोठी चूक तर कोणाची आहे तुम्हाला चांगलंच कळालं असेल, कारण की संपतची. कारण की संपतला मेन मुद्दा माहीत नसताना देखील त्यांनी ही सगळी केस दाबण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यामुळेच आपला बिचारा सिद्धू फसला. पण मित्रांनो, आता केसमध्ये मोठं वळण येणार आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की बिचारा सिद्धू बिना चुकी असताना देखील जेलमध्ये जी काही सजा काटत आहे ना, ह्या सगळ्याला आता त्याला श्रेय येणार आहे. म्हणजेच बिचाऱ्याची चूक नव्हती, त्याच्यामुळे आता त्याची पुढे सुटका होणार आहे. पण सिद्धूला माहीतच नसतं की भावना त्याला भेटण्यासाठी का येत नाही, कारण की सिद्धूला एकच गोष्ट सारखी मनामध्ये खटकत असते की त्याला वाटत असतं की मी जो काय हा गुन्हा केला ना त्याच्यामुळे भावना नाराज झाली असेल आणि त्याच्यामुळे ती मला कधी भेटायलाच नाही आली तर माझं काय होईल. कारण की बिचाऱ्या सिद्धूच्या जीवाची तडफड होत असते, कारण की सिद्धूला वाटत असतं की मी एकदा तरी भावनाला भेटलं पाहिजे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असता की गाडे पाटील घराण्यामध्ये चक्क भावनाला मदत करायला आता कोणीच तयार नसतं. पण दुसरीकडे तुम्ही बघतच असता की रेणुकाचं जरी आईचं काळीज असलं तरी देखील ती भावनाला थोडी थोडी मदत करण्यासाठी तयार होते आणि भावना जी काही पूजा करायची असेल सिद्धूला सोडवण्यासाठी तिला जे काय करता येईल ते सगळं काही प्रयत्न करत असते आणि त्यामध्ये रेणुका देखील तिला मदत करत असते. पण दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आजी म्हणजे आजी एवढी भयानक डेंजर असते की ती भावनाला मदत तर सोडा, पण भावनाला ती घरामध्ये राहण्यासाठी देखील परवानगी देत नसते. कारण की तिचं एकच म्हणणं असतं की तुला जर या घरामध्ये राहायचं असेल ना अवलक्षण आहे तर मी सांगेल तसंच वागावं लागेल, तुझ्या मनाने वागायसाठी हे काही तुझं घर नाही आहे. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे आपली भावना देखील किती खमकी आहे, कारण की ती अशी सहजासहजी कोणाला देखील घाबरून ते घर सोडून पळून जाणाऱ्यातली नाही आहे. त्याच्यामुळे भावनाला देखील माहीत असतं की आपल्याला अजिबात देखील घाबरलं नाही पाहिजे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आता विश्व आणि सोबतच आपल्या सईच्या साखरपुड्याची तयारी चालली असते आणि त्यामध्येच मात्र तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, भयानक ट्विस्ट असा येणार आहे की तुम्हाला माहिती आहे आपल्या सईचं देखील एकच म्हणणं असतं की जे काही विश्वाच्या आयुष्यामध्ये इथून पाठीमागे पास्टमध्ये घडलं ते त्याच्या फ्युचरमध्ये नको घडायला, त्याच्यामुळेच आता त्याच्या साखरपुड्याची भयानक तयारी चाललेली असते. आणि सई तर हे लग्न करण्यासाठी एवढी खुश असते की काही सांगायलाच नको. तुम्हाला चांगलंच माहीत असेल की सईला विश्वासोबत लग्न करण्यासाठी ती किती उत्सुक आहे. तिचं एकच म्हणणं असतं की विश्वाने माझ्यासोबत देखील तेवढंच प्रेम करावं माझ्यावरती जेवढं तो त्याच्या जान्हवीवरती करत होता, म्हणजे त्याच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीवरती. पण आता एवढं सगळी भयानक गोष्ट घडली तरी तुम्हाला माहितीच आहे विश्वा एवढ्या सहजासहजी तर सईवरती एवढं प्रेम करणार नाही जेवढं तो जानूवरती करत होता. पण बिचाऱ्या विश्वाच्या आयुष्याची ही तडफड बघून मात्र आपल्या सगळ्यांनाच खूप वाईट वाटतंय, कारण की त्याच्यासारख्या एवढ्या चांगल्या माणसाच्या आयुष्यात असं काही घडायला नको हवं होतं. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आता जानूने ठरवलेलं असतं की काही जरी झालं ना तरी ह्या घरामध्ये मी मागे सरणार नाही आहे, कारण की या घरामध्ये जे काही विश्वाच्या बाबांसोबत घडत आहे म्हणजेच त्यांची बहीण ह्या घरामध्ये का येत नाही, त्याच्यामुळे ह्या घरामध्ये आत्तापर्यंत कधी देखील प्रेमाला काही देखील महत्त्व दिलंच जात नाही. त्याच्यामुळे आता काही जरी झालं ना तरी शेवटी मी विश्वाच्या बाबांची बहीण या घरामध्ये घेऊनच येणार हे जानूने ठरवलेलंच असतं. आणि सोबत तुम्हाला माहिती आहे की ललिताची देखील हीच इच्छा असते, त्याच्यामुळे ललिता देखील एकच गोष्ट म्हणत असते की काही जरी झालं तरी आता मी देखील प्रयत्न करेल की यांची बहीण या घरामध्ये आलीच पाहिजे. तर तुम्ही पुढे बघितलंच असेल की सोबतच आता ललिताची आणि लक्ष्मीची मंदिरात परत भेट होती, कारण की तो देवी आईचा योगायोगच असावा, कारण की त्या दोघींची भेट झाल्याच्या नंतर ललिताचा आनंद खूप झालेलाच असतो, तुम्ही पाहिलंच असेल. त्याच्यामुळे ललिता म्हणते की तुम्ही आमच्या घरी एकदा तरी यायलाच हवं, असा राग आणि हट्ट पकडून चांगलं नाही. पण तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मीला देखील वाटत असतं की आपण आपल्या भावाला भेटणं देखील खूप गरजेचंच आहे. पण आता लक्ष्मीने ठरवलेलं असतं जोपर्यंत आम्ही आमचं स्वतःचं घर बांधत नाही तोपर्यंत आम्ही त्या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही, हे सगळं काय यांचं बोलणंच झालेलं असतं भूतकाळामध्ये. आणि हाच सगळा राग विसरण्यासाठी ललिता सांगत असते आणि म्हणत असते की तुम्ही एकदा तरी घरी या, ह्यांना नक्कीच आवडेल, कारण की आता माझ्या विश्वाचा साखरपुडा देखील आहे. आणि ही बातमी कळताच लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी येतं आणि लक्ष्मी म्हणते की एवढी मोठी झाली मुलं, बघता बघता माझं तर डोळे तरसले आहेत त्यांना बघण्यासाठी. तर हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता लक्ष्मी देखील सगळा काय राग विसरून आता चक्क विश्वाच्या बाबांना भेटायला जायचा प्लॅनिंग करते. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता ज्यावेळेस मात्र आपल्या सिद्धूला अटक झाली होती त्याच्यानंतर बिचाऱ्या भावनाला खूप लोकांनी टॉर्चर केलं होतं आणि ह्या सगळ्याचा बदला घेण्यासाठी आता भावना म्हणते की सिद्धराजची काही चूक आहे का नाही माहीत नसतं तरी देखील आता सगळे काही पुरावे शोधायला सुरुवात करते, कारण की खरा गुन्हेगार हरामखोर रवी तर बाहेर बोंबलत फिरत असतो, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि सोबतच त्याची जी बायको असते ना तिला देखील काहीच अक्कल नसते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की तिला असं वाटत असतं की हे सगळं त्या सिद्धूनेच केलं असेल, पण आता बिचाऱ्या सिद्धूची काही चूक नसते आणि सगळं काही आता सत्य बाहेर उघडकीस येणार आहे. तर सुपर्णाने आतापर्यंत हेच प्रयत्न केलेले असतात की तिला वाटत असतं की हे सगळं त्या भावनामुळे घडलेलं आहे. भावनाच्या डोक्यात एकच कल्पना असेल की आमची सगळी काही प्रॉपर्टी इनामदाराची लुटायची, हे सगळं भावनाच्या डोक्यात प्लॅनिंग असेल, असं सगळं काही सुपर्णाला वाटत असतं. पण त्या मूर्ख मुलीला माहीत नाही आहे की उलट भावनामुळेच तिच्या म्हणजे सख्या भावाचा जो कोणी खरा मारेकरी आहे ना तो सापडणार आहे. पण आता त्यांना सगळ्यांना वाटत असतं की हे सगळं सिद्धूने केलं, पण हा हरामखोर रवी तिथं मोकळ्यासारखा फिरत असतो. पण रवीला देखील माहीत नसतं की त्याच्यावरती अशी भयानक वेळ येणार आहे की त्याला आता चक्क पोलीस बेड्या ठोकणार आहेत. कारण की तुम्हाला पुढे कळलेच की भावना सिद्धूला भेटण्यासाठी ज्यावेळेस मात्र कोर्टामध्ये जाते म्हणजे जेलमध्ये जाते त्यावेळेस मात्र पोलीस देखील भावनाला भेटून देत नसतात, कारण की हे सगळं सांगितलेलं असतं कोणी गाडे पाटलांच्या लोकांनीच, कारण की सांगितलेलं असतं की सिद्धू आणि भावनाची भेट नाही झाली पाहिजे, त्या दोघांची ताटातूट झाली पाहिजे. पण तुम्हाला माहितीच आहे की रेणुकाला एवढं वाईट वाटत असतं, कारण की सिद्धूला ज्यावेळेस मात्र रेणुका भेटायला गेली होती त्यावेळेस मात्र सिद्धू पन्नास वेळा त्यांना भावनाबाबतच विचारत होतो, कारण की सिद्धूला माहीत असतं की भावनाची सध्याची अवस्था काय असेल, तिच्यासोबत कोणी असेल का नसेल. त्याच्यामुळे सिद्धूला एवढी भावनाची काळजी वाटत असते आणि अर्धा आयुष्य तर सिद्धूला माहीत असतं की दोन वर्ष आता जेलमध्ये काढायचं, त्याच्यामुळे सिद्धूने सगळ्या काही होप सोडून दिलेले असतात. पण सिद्धूला वाटत असतं की भावना मॅडम मला नक्कीच माफ करतील. पण आता खरं तर मित्रांनो भावनाच्या हाती भयानक पुरावा असा लागतो की तुम्हाला पुढे कळेलच की आता ज्यावेळेस मात्र आपला श्रीनिवास म्हणजेच तुम्हाला माहिती आहे ते कामाला ज्या ठिकाणी जातात गॅरेजमध्ये, त्या गॅरेज मालक देखील गायब झालेले असतात. त्याच्यासाठी त्यांनी सगळीकडे पॅम्पलेट वाटलेले असतात आणि सगळीकडे त्यांनी पॅम्पलेटचे स्टिकर देखील चिकटवलेले असतात, कारण की त्यांना वाटतं की त्यांचा गॅरेज मालक सापडेल, पण तो आता सापडलेला नसतो. तर पुढे आता भयानक माहिती अशी उघडकीस येते की आता पोलीस शोध घेतात आणि त्यांना डायरेक्ट डेड बॉडीच सापडते, ते पण जमिनीत पुरलेली. पण आता हे सगळं कळाल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आता जमिनीत डेड बॉडी पुरलेली सापडली म्हणजेच आता हे कोणीतरी दुसऱ्याचं कांड असेल. आणि हो मित्रांनो, हे कांड देखील रवीचंच आहे, कारण की रवीने ज्या प्रकारे श्रीकांत इनामदाराला मारण्यासाठी ट्रक ड्रायव्हरचा वापर केला होता, त्याच ट्रक ड्रायव्हरचं सगळं काही वर्णन म्हणजेच आपल्या गॅरेज मालकाने देखील केलेलं होतं. आणि ह्या सगळ्या कारणामुळे रवीच्याच माणसाने परत ह्या आपल्या गॅरेज मालकाला मारलेलं असतं आणि ही सगळी बॉडी त्या खड्ड्यामध्ये पुरण्याचं काम कोणी केलेलं असतं, तर हे सगळं काम केलेलं असतं म्हणजेच आपल्या श्रीनिवासने. त्याला बिचाऱ्याला माहीतच नसतं की मुळात तो जे काय काम करतोय हे सगळं पुढे जाऊन त्याच्याच अंगलट येणार आहे म्हणून. तर भावनाला आता पुढे खूप भयानक असा भक्कम पुरावा याच केसमुळे सापडतो की भावनाला कळतं की आता बाबांवरती देखील ही खोटी केस पोलिसांनीच लादलेली आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे की पोलिसांकडे एक व्हिडिओ असतो आणि त्या व्हिडिओमध्ये सगळं काही दिसत असतं की श्रीनिवासने कशा प्रकारे खड्डा खांदला, त्या खड्ड्यामध्ये कशा प्रकारे ती पिशवी फेकली, म्हणजेच त्याच्या आतमध्ये बॉडी असते. आणि पोलिसांनी सगळा काय हा व्हिडिओ बनवलेला असतो त्या महामूर्ख रवीच्या सांगण्यावरून. तर रवीला वाटत असतं की त्यांनी एवढं सगळं कांड केलं, आता हा सगळा सेफमध्ये सुटेल आणि सगळी काय अडकतील ती दुसरीच लोकं. पण हा त्याचा पूर्णपणे गैरसमज असतो, कारण की भावना ठरवते की ज्या प्रकारे मी वेंकीला सोडवण्याचा प्रयत्न केला त्याच प्रकारे मी सिद्धीसा सिद्धराजसाठी देखील हा सगळा काय प्रयत्न करेन आणि त्यांनी हा गुन्हा केलाच नव्हता हे कोर्टामध्ये मी परत प्रूफ करून दाखवेल, हे सगळं भावनाचं म्हणणं असतं. पण आता भावनाच्या ह्या म्हणण्याला किती पर्सेंटमध्ये तिला यश भेटतं हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, बिचाऱ्या सिद्धूने जी चूक केलीच नाही त्याची शिक्षा त्याला भेटणं हे योग्य झालं का अयोग्य हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो भावना ज्या प्रकारे सिद्धूसोबत वागली किंवा भावनामुळे सिद्धू अडकला असं तुम्हाला वाटतंय का हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय या हरामखोर रवीसोबत नेमकं काय घडलं पाहिजे आणि सोबतच या सुपर्णासोबत हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय शेवटी आपल्या श्रीनिवासला शिक्षा होईल की नाही होईल का, यामध्ये श्रीनिवासची चूक आहे का नाही, याबाबत आम तुमचं जे काय मत आहे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.